नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपले चॅनल kitchen gharoghariच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मसाले भात हा महाराष्ट्रातील एक स्वादिष्ट आणि पोषण मूल्यांनी समृद्ध पदार्थ आहे. हा मुख्यतः तांदळात गोड्या तिखट मसाल्यांचा उपयोग करून बनवला जातो. भाजीपाला जसे की फ्लॉवर, वाटाणा, गाजर, काजूही घालून त्याची चव अजून वाढवली जाते. पारंपरिक कार्यक्रम, सण किंवा घरी खास जेवणात मसाले भात बनवला जातो. त्याचा सुगंध आणि चव कोणालाही मोहवून टाकते. तर चला असाच कार्यक्रमातला मसाले भात आपण आज घरच्या घरी बनवून पाहू. चला कृती पाहूया. इथे आपण एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. आता इथे आपण 1 चमचा जिरे, 4-5 लवंग, 1 इंच दालचिनी, 4-5 काळे मिरी, 2 बदाम फूल, 1 मसाला वेलची व 2-3 हिरवी वेलची व तमालपत्र दाखवल्याप्रमाणे तेलामध्ये टाकून परतवून घेऊया. आता त्यामध्ये आपण 2 बारीक पातळ केलेले कांदे टाकून आपण छान ब्राऊन होऊपर्यंत परतवून घेऊ. आता त्यामध्ये आपण एक उभा चिरलेला टोमॅटो टाकून परतवून घेऊ. आता इथे दाखवल्याप्रमाणे आपण एक एक वाटी फरसबी, फ्लावर, गाजर, मटार व बटाटा बारीक कट करून घेतला आहे व स्वच्छ धुवून घेतला आहे. तो आपण कांदा व टोमॅटो भाजल्यानंतर त्यामध्ये ह्या सर्व भाज्या टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. त्यामध्ये आपण 10 ते 12 काजूच्या पाकळ्या टाकल्या आहेत, त्या देखील या भाज्यांमध्ये आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता त्यामध्ये आपण 3 चमचे आले, लसूण, कोथिंबीर व मिरचीची पेस्ट टाकली आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला व 2 चमचे आपण इथे बिर्याणी मसाला टाकला आहे. तो देखील या भाज्यांबरोबर आपण एकजीव करून घेऊ. आपल्या भाज्या व मसाला व्यवस्थित एकजीव झाला आहे. त्याचबरोबर तो छान फ्राय झाला आहे. आता आपण इथे 1 ग्लास बासमती तांदूळ घेतला आहे. तर त्यासाठी आपण 2 ग्लास पाणी गरम केले होते. हेच प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. ते आता आपण आपल्या तयार भाजीमध्ये टाकून त्याला उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटल्यानंतर त्यामध्ये आपण तो 1 ग्लास तांदूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया व पुन्हा हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता अगदी लो फ्लेमवरती आपण याला 15 मिनिटं झाकून ठेवू. 15 मिनिटांनंतर बघा, आपला कार्यक्रमातला मसाले भात तयार आहे. अगदी मस्त याचा सुगंध येत आहे. एकदा नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच असल्या नवनवीन व सोप्या रेसिपीजसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. Thank you.